पशुवैद्यकीय डॉक्टरने का केला आपल्याच पत्नीचा शेवट? खरंच हा एक दरोड्यामुळे घडलेला मृत्यू होता की होता एक प्लॅन्ड मर्डर? दरोड्याचा बनावाचा एवढा परफेक्ट प्लॅन बनवून सुद्धा कसा पकडला गेला आरोपी? पोलिसांचं चोख इन्व्हेस्टिगेशन आणि एक संशयाच्या कडीमुळे उघडकीस आलं एक भयानक षडयंत्र. पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये the case of dummy डकैती. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. एकोणीस जानेवारी, बुलढाणा पोलीस स्टेशनमध्ये डकैतीच्या संशयाचा कॉल येतो. पोलीस त्वरित त्या घटनास्थळी जातात. घटनास्थळी जाताच पोलिसांना एक मृत पडलेली महिला आणि त्याच्या बाजूला एक माणूस बेशुद्ध पडलेला दिसतो. त्या माणसाला त्वरित रुग्णालयात नेण्यात येतं. घराची अवस्था खूप अस्तव्यस्त होती. पोलिसांनी आपली इन्व्हेस्टिगेशन सुरू केली. घरातले सर्व कपाटे ही खुलली आणि लॉकरमधले सर्व सामान गायब होते. लॉकरमध्ये फक्त खाली दागिन्यांचे बॉक्स होते. घराची अवस्था एकदम अस्तव्यस्त आणि सामान पूर्णपणे बिखरलेले होते. प्राथमिक दृश्याप्रमाणे पोलिसांना ही दरोड्याची केस वाटत होती. पोलिसांनी लगेच फॉरेन्सिक्स आणि डॉग स्क्वॅडला घटनास्थळी बोलावले. घटनास्थळातले फिंगरप्रिंट्स आणि काही सॅम्पल टेस्टिंगसाठी घेतले गेले. डॉग स्क्वॅड पण गुन्हेगारांच्या शोधात होते, पण त्यांना काही फारसं यश भेटलं नाही. मृत महिलेला पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात आलं आणि घटनास्थळ सील केलं गेलं. घटनास्थळ हे हायवेच्या जवळच होतं. मग त्यांना संशय आला की दरोडेखोर हे हायवेच्या मार्गाने आले असतील आणि त्याच मार्गाने दरोडा घालून फरार झाले असतील. त्यांना भीती होती की दरोडेखोर हे हायवेच्या मार्गाने दुसऱ्या राज्यात फरार झाले असतील तर शोधणे कठीण होईल. त्यांनी चौकशीला सुरुवात केली. ते सरळ पोचले हॉस्पिटलमध्ये, जिथे त्यांनी त्या माणसाला भरती केलं होतं. पण तो त्या बोलण्याच्या अवस्थेत नव्हता. दोन दिवस उलटले, पण चौकशी जशी त्या तशीच. दोन दिवसानंतरही तो माणूस उठला नव्हता. पोलिसांना दोन दिवसात कोणतीच लीड भेटली नव्हती. ते सरळ पोचले घटनास्थळी. त्यांनी पूर्ण बारीकीने घराची तपासणी केली. घराची दारे, खिडकी एकदम चांगल्या अवस्थेत होती आणि घरात कुठेही रक्ताचे डाग दिसत नव्हते. ही घटना दरोड्याच्या पॅटर्नला बिलकुल मॅच करत नव्हती, कारण जेव्हा दरोडेखोर दरोडा घालतात तर दारं आणि खिडक्यांची अवस्था फार खराब असते आणि घराची स्थिती आणि हत्या ही क्रूर आणि अमानुष असते. मग पोलिसांना संशय येतो की हा दरोडा नसून हा हत्येचा कट असू शकतो.
पोलिसांनी या दोन्ही दाम्पत्याचे मोबाईल तपासले आणि त्यांना ह्यात काही विचित्र दृश्य दिसली. त्यांनी गजानन म्हणजे जो हॉस्पिटलमध्ये भरती झाला आहे त्याचे मोबाईल तपासले. त्या मोबाईलमध्ये त्याचे आणि परस्त्रीचे विचित्र अवस्थेत फोटोज आढळले आणि त्यांना संशयास्पद चॅट्स देखील सापडले. आणि हा दरोडा नसून हा एक हत्येचा कट आहे हे उघडकीस आलं. बुलढाणा हायवेच्या शेजारीच हे दाम्पत्य आणि त्यांची एक पंधरा वर्षाची मुलगी एका दोन मजली घरात राहत होते. गजानन हा पेशाने एक पशुवैद्य आणि समाजात त्याचं व्यक्तिमत्व फार प्रतिष्ठेचं होतं. त्यांच्या लग्नाला सोळा वर्ष पूर्ण झाली होती. गजाननचं त्याच्याच पत्नीच्या नात्यातल्या एका महिलेशी अफेअर होतं आणि रोज त्यांच्यात फोनद्वारे बोलणं असायचंच. ते कधी कधी कोणत्या ना कोणत्या ठिकाणी भेटायचे आणि एकत्र वेळ घालवायचे. ती महिला त्यांच्या घरी कोणत्या तरी बहाण्याने गजाननला भेटायला यायची. यामुळे गजानन आणि त्यांच्या पत्नीमध्ये फार तणाव वाढू लागला. नंतर काही दिवसांनी त्या महिलेच्या घरचे तिचं लग्न ठरवत होते, पण त्या महिलेला गजानन सोबतच लग्न करायचं होतं. ती गजाननला सांगू लागली की तू तुझ्या पत्नीला सोड आणि माझ्यासोबत लग्न कर. या विचारातच गजानन खूप दिवस चिंतेत होता. मग त्याने ठरवले की आता आपण आपल्या पत्नीचा काटा काढायचा आणि त्याने एक मोठा प्लॅन रचला. सतरा जानेवारीला त्याच्या मुलीचा वाढदिवस होता, पण त्या मुलीला एका स्पर्धेनिमित्त सतरा तारखेलाच बाहेर जावं लागणार होतं. म्हणून त्यांनी खूप थाटामाटात सोळा जानेवारीला तिचा बर्थडे साजरा केला आणि सतरा जानेवारीला सकाळी दोघं दाम्पत्य आपल्या मुलीला सोडायला मलकापूर स्टेशनला देखील गेले. गजाननने प्लॅननुसार मेडिकलमधून झोपेच्या गोळ्या विकत घेतल्या. त्याच्या पत्नीला ॲसिडिटीचा त्रास होता. मग त्याने ॲसिडिटीच्या चूर्णामध्ये दहा झोपेच्या गोळ्या मिक्स करून ठेवल्या. तिने जेवणानंतर ते चूर्ण घेऊन झोपी गेली. गोळ्यांच्या ओव्हरडोसमुळे ती खूप उशीर उठलीच नाही. गजाननने संधीचा फायदा उचलून तिच्या नाकावर उशी दाबून तिचा दुर्दैवी अंत केला. मग नंतर प्लॅननुसार गजाननने सर्व दागिने, पैसे साफ केले आणि घरची अवस्था पूर्ण अस्तव्यस्त केली आणि हा एक खून नसून दरोडा आहे असं वातावरण निर्माण केलं. त्याने स्वतःला देखील इजा करून बेशुद्ध करून घेतलं आणि आपला प्लॅन पूर्ण केला. नंतर मग शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशन नंतर कट समोर आला. पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन नाटक करणाऱ्या गजाननला अटक केली आणि त्याची चौकशी सुरू केली. शेवटी त्याने आपल्या रचलेल्या कटाची आणि गुन्ह्याची कबुली पोलिसांसमोर मांडली.
तर मित्रांनो, एका अफेअरमुळे डॉक्टर पतीनेच घातक प्लॅन रचून आपल्याच पत्नीचा अंत केला. पण ह्या सर्व कटामुळे एका पंधरा वर्षीय निष्पाप मुलीची आई हिरावून गेली. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं ह्याची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट्समध्ये नक्की लिहा. असेच खरे गुन्हे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन आणि कायदेशीर बाजू जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या ट्रू क्राईम स्टोरी व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.